आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, नवा महाराष्ट्र न्यूज सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. वारणा पाणी योजनेचं राजकारण करून हा प्रश्न प्रतिष्ठेचा केल्याने चिघळला असला तरी इचलकरंजीला वारणा नदीतून पाणी आणण्यात माझाच सिंहाचा वाटा असेल असा पुनरुच्चार काँग्रेस राष्ट्रवादी स्वाभिमानीसह महाआघाडीचे उमेदवार राजू शेट्टी यांनी केला आहे. दरम्यान माजी मंत्री आवाडे, माजी आमदार अशोक जांभळे, राष्ट्रवादीचे मदन कारंडे आणि माजी नगरसेवक संभाजी नाईक हे माझ्या प्रचारार्थ प्रथमच व्यासपीठावर एकत्रित येऊन इतिहास घडवला, त्यामुळे ही विजयाची नांदी असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील काँग्रेस, राष्ट्रवादी, स्वाभिमानी पक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, जनता दल, स्वाभिमानी शेतकरी संघटना, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, पीपल्स रिपब्लिकन पार्टी आणि संयुक्त पुरोगामी महाआघाडीचे उमेदवार राजू शेट्टी यांच्या प्रचारार्थ माजी आमदार अशोक जांभळे यांनी खंडेलवाल भवनमध्ये मेळाव्याचं आयोजन केलं होतं. प्रारंभी पाणी पुरवठा सभापती नितीन जांभळे यांनी प्रस्तावित केलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस मदन कारंडे, जालिंदर पाटील, बंडोपंत मुसळे यांनी विरोधक वारणा योजनेचं राजकारण जनतेची दिशाभूल करत आहेत, मात्र त्याला जनता भुलणार नाही. पुन्हा राजू शेट्टी यांना विजयी करून विजयाची हॅट्रिक करणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. माजी आमदार अशोक जांभळे यांनी राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांच्या आदेशानुसार महाआघाडीचे उमेदवार राजू शेट्टी यांना विजयी करण्यासाठी आम्ही कार्यरत झालो असून शेट्टी यांचा विजय हा काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. आम्ही दिलेला शब्द पाळतो म्हणूनच आमच्या प्रभागातून शेट्टी यांना निश्चितपणे मताधिक्य मिळेल असे सांगत इचलकरंजीकरांना भेडसावणारा पाणी प्रश्न सोडवण्याची गरज व्यक्त केली. जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष प्रकाश आवाडे यांनी खोटी आश्वासनं आणि भूलथापा मारणाऱ्या सरकारनं रोजगाराच्या नावाखाली युवकांना बेरोजगार केले, वस्त्रोद्योगाचे वाटोळे केले, पण आता भाजपला हद्दपार करण्याची वेळ आली आहे. केंद्र आणि राज्यातील सरकारनं केवळ आश्वासनं दिली परंतु ती पूर्ण केली नाहीत, यामुळे सरकार विरोधात असंतोष पसरला आहे. पंतप्रधान मोदी यांच्यासह महायुतीच्या नेत्याकडे सभेकडे आता जनतेने पाठ फिरवली असून काँग्रेस राष्ट्रवादीच्या सभेला मोठी गर्दी दिसत आहे. त्यामुळे केवळ घोषणाबाजी करणाऱ्या सरकारला घरी बसवून उज्ज्वल भविष्य घडवण्याची ही निवडणूक आहे. त्यामुळे तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचून महाआघाडीच्या उमेदवाराला विजयी करण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करण्याचं आवाहन त्यांनी केलं. राजू शेट्टी हे खासदार, मी आमदार आणि नितीन जांभळे हे पाणी पुरवठा सभापती असणार आहेत. त्यामुळे वारणा योजनेचा प्रश्न आम्हीच मार्गी लावू असा विश्वास व्यक्त केला. खासदार शेट्टी यांनी वारणा योजनेवरून काहींना राजकारण केल्याने प्रश्न चिघळला. शिरोळचे आमदार उल्हास पाटील, हातकणंगलेचे आमदार सुजित मिणचेकर यांनी या योजनेला विरोध केला होता, मात्र त्यांनी आता भूमिका बदलली आहे. मात्र भूमिका माझी भूमिका आणि भाषा बदलली नाही. इचलकरंजीला वारणा योजनेतून पाणी आणण्यात माझा सिंहाचा वाटा असणार असल्याचं शेट्टी यांनी सांगून गरिबापासून अनेकांना न्याय मिळवून देण्याचा जाहीरनामा घेऊन निवडणूक लढवत आहे. प्रचाराच्या निमित्तानं आवाडे, जांभळे, कारंडे आणि नाईक यांनी प्रथमच व्यासपीठावर एकत्रित येऊन इतिहास घडवल्याचे त्यांनी सांगितले. त्यामुळे माझ्या विजयाची नांदी असल्याचे ते म्हणाले. मेळाव्यासाठी प्रकाश मोरे, राहुल आवाडे, सुनील पाटील, शशांक बावस्कर, प्रताप होगाडे, संभाजी नाईक, विठ्ठल चोपडे, तानाजी हराळे, राजू खोत, सदा मलाबादे, मंगल मुसळे, शकुंतला मुळीक, शोभा कांबळे, जयकुमार कोले, विजय भोसले यांच्यासह महाआघाडीतील घटक पक्षाचे प्रमुख आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नासिर अफराद यांनी शेवटी सूत्रसंचालन केले.